आंब्याची लागवड करताना रोपं निवडते वेळी आपण काळजी घेतली पाहिजे की रोपांना कोणता रोग वगैरे तर नाही ना. आता माझ्या मागे बघता ही लागवड करण्यासाठी, कलम करण्यासाठी रोपं ठेवलेली आहेत आणि त्याच्यामध्ये हे झाड बघू शकतो तुम्ही, याला एक असा प्रकारचा रोग झालेला आहे ज्याला की मँगो मालफॉर्मेशन म्हणतात, मराठीत त्याला आपण गुच्छा रोग म्हणतो. आपण बऱ्याच ठिकाणी आंब्याच्या बागेमध्ये बघितलं असेल की आंब्याच्या झाडाच्या पानांना गुच्छ येतो. बऱ्याच वेळेस मोठ्या झाडाची जे फुलं असतात, ज्यावेळेस फुलार येतो आंब्याला, ते देखील गुच्छामध्ये येतो. तर तो कशामुळे येतो? तर ह्या मँगो मालफॉर्मेशनमुळे होतो. तर आपण बऱ्याच वेळेस बघतो की ज्यावेळेस आपण शेतामध्ये नवीन आंब्याची लागवड करतो तर आंब्याच्या झाडाला असे एक एक गाठी गाठी आल्यासारखे, म्हणजे असे एकदम गुच्छामध्ये पानं येतात. तर ह्या रोगाच्या प्रादुर्भावामुळेच हा प्रॉब्लेम येतो. तर अशी झाडं जर आपण शेतामध्ये जर लावले तर काय प्रॉब्लेम येतो की आपण ज्यावेळेस झाडाची कटिंग वगैरे करतो तर हा जो रोग आहे तो जे कटिंगचे टूल्स आहेत तो एका झाडामार्फत दुसऱ्या निरोगी झाडाला देखील जातो. आपल्या शेतामध्ये जर आपण एखादं जर झाड लावलं असं मालफॉर्मेशन वालं, काय होणार आहे, कटिंग मार्फत म्हणा किंवा हवेमार्फत म्हणा, आपल्या चांगल्या झाडाचा दुसऱ्या जे निरोगी झाड आहेत, खराब झाडाचा निरोगी झाडाला येणार आहे. त्यामुळे झाड निवडताना तुम्ही काळजी घ्या की झाडं असे मालफॉर्मेशन वाले नसले पाहिजे. इथं एक झाड आहे बघा, इकडे बाजूला पण एक झाड दिसतंय, हे बघा इथं देखील झाड आहे. असे जर झाडं असतील तर तुम्ही सुरुवातीलाच लावू नका. नंतर काय होतं, आपण एक 500, 1000, 2000, 5000 झाडं लावतो आणि एक 10-12 झाडामुळे आपलं तिथं आंब्याच्या बागेचं मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान होऊ शकतं. कारण एक वेळेस जर हा रोग बागेमध्ये आला तर तो लवकर कंट्रोलमध्ये येत नाही. कारण त्याचं कसं आहे, फवारणी वगैरे आपण काही जरी केलं तर लवकर तो कंट्रोलमध्ये आपल्याला आलेला दिसत नाही. त्याच्यामुळे झाडं निवडतानाच काळजी घ्या की मालफॉर्मेशन हा रोग नसेल. आणि चुकीने जर तुम्ही आंब्याच्या बागेमध्ये जर असे गुच्छा मालफॉर्मेशन वाले जर झाडं लावली असतील तर सरळ सरळ काय करा, इतका 2-4 झाडाचा विचार करू नका. जर थोडेफार खराब असतील तर झाडं उपटून घ्या आणि त्यांना जाळून टाका. अशा पद्धतीने हा रोग तुम्ही बागेमध्ये येणार नाही याचीच काळजी घ्या.